नमस्कार शेतकरी मित्रांनो, A1 Farming या आपल्या शेतीविषयक चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आपण आपल्या चॅनलवरती शेतीविषयक औषधांची मोफत माहिती व इतर शेतीविषयक आवश्यक माहिती आपण आपल्या चॅनलवर पोस्ट करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपण मिरची पिकामधील खत व्यवस्थापन या विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, या अगोदर आपण मिरचीचे आळवणी व्यवस्थापन तसेच फवारणी व्यवस्थापन व मिरचीच्या पोकड्या रोगावरील व्यवस्थापन या विषयावर आपण व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. तर मित्रांनो, अजूनपर्यंत आपण आपलं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही पोस्ट केलेले नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर मित्रांनो, आपण आजच्या खत व्यवस्थापनाच्या व्हिडिओमध्ये आपण एकरी 50 टन उत्पादन घेण्यासाठी दर 5 दिवसांचे शेड्यूल तसेच लागवडीपासून फुटव्यासाठी, फुलधारणेसाठी, भरपूर माल निघण्यासाठी व वजन निघण्यासाठी स्पेशली खते दिलेली आहेत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आता आपण मिरची लागवडीच्या अगोदर कोणकोणती खते आपण घालायची ते आता आपण पाहून घेऊया. तर मित्रांनो, एकरासाठी किमान 6 ट्रॉली आपल्याला शेणखत घालावे लागेल. तसंच मित्रांनो, तर शेणखतासोबत आपल्याला सुपर फॉस्फेट 4 ते 5 पोती द्यायचे आहे व बेसल डोससाठी आपल्याला DAP 2 पोती, magnesium sulphate 25 kilo, zinc sulphate 10 kilo, ferrous sulphate 10 kilo, boron 3 kilo, manganese sulphate 5 kilo. तसेच आपल्याला बेंटोनाइट सल्फर म्हणजेच बाजारात आपल्याला बेनसल्फ या नावाने मिळणारे सल्फर, डाळीचे सल्फर आपल्याला 10 किलो प्रति एकर घ्यायचे आहे. तसेच मित्रांनो, MOP 1 पोते, अमोनियम सल्फेट 25 किलो व निंबोळी पेंड आपल्याला 6 पोती घ्यायची आहे. मित्रांनो, ही सर्व खते आपण बेडमध्ये व्यवस्थित टाकून घेतल्यानंतर, आपण लागण करून घेतल्यानंतर 10-12 दिवसांपर्यंत आपण जी खते देणार आहे ती आळवणीमार्फत द्यायला हवीत. आळवणीसाठी आपल्याला कोणकोणत्या खतांचं शेड्यूल हवं असेल तर आमचा आळवणी व्यवस्थापनाचा व्हिडिओ आपल्यासाठी लाभकारक ठरू शकतो. मित्रांनो, 12 दिवसांपर्यंत आपण आळवणी दिल्यानंतर 15व्या दिवशी आपण पहिलं खत हे ड्रीपमधून द्यायचं आहे. मित्रांनो, मी जी इथून खते सांगणार आहे ते प्रति एकरचे प्रमाण असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपला प्लॉट जेवढा आहे त्या प्रमाणाने आपण खते द्यावीत. तर मित्रांनो, 15व्या दिवशी आपण 19-19-19 हे वॉटर सोल्युबल खत 5 किलो प्रति एकर व त्यासोबत युरिया 5 किलो प्रति एकर द्यायचा आहे. मित्रांनो, या खतांचा उपयोग आपल्याला मिरचीच्या वाढीसाठी खूपच चांगला होऊन दिसेल.
त्यानंतर मित्रांनो, 20व्या दिवशी आपण 19-19-19 हे विद्राव्य खत 5 किलो प्रति एकर व त्यासोबत 13-40-13 हे विद्राव्य खत 5 किलो प्रति एकर घ्यायचे आहे. मित्रांनो, या खतांचा उपयोग आपल्याला मिरचीच्या वाढीसाठी व नवीन फुटवे फुटण्यासाठी आपल्याला याचा उपयोग खूपच चांगला झालेला दिसून येईल. मित्रांनो, 25व्या दिवशी आपण चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट ड्रीपसाठी स्पेशल असलेले आपण कॉम्बी ड्रीप, कॉम्बीफर्ट, मायक्रो ड्रीप या नावाने ओळखतो ते खत 1 किलो, त्यासोबत ह्युमिक ॲसिड म्हणजेच रूट 500 ग्रॅम प्रति एकर द्यायचे आहे. मित्रांनो, ज्या प्रमाणामध्ये आपण NPK देतो म्हणजेच नत्र स्फुरद पालाश देतो त्याच प्रमाणात आपल्याला मायक्रोन्युट्रिएंट्स खते द्यायला हवीत, नाहीतर आपल्या प्लॉटमध्ये मायक्रोन्युट्रिएंट खतांची कमतरता भासेल. त्यामुळे मित्रांनो, आपण मायक्रोन्युट्रिएंट 1 किलो दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, 30व्या दिवशी आपण 12-61-0 हे विद्राव्य खत 6 किलो प्रति एकर व त्यासोबत युरिया 6 किलो प्रति एकर घ्यायचा आहे. मित्रांनो, या खतांचा उपयोग आपल्याला मिरचीच्या जोमदार वाढीसाठी खूपच चांगला दिसून येईल व नवीन फुटवे फुटण्यासाठी देखील याचा वापर करता येईल. त्यानंतर मित्रांनो, आपण 35व्या दिवशी 13-0-45 6 किलो व कॅल्शियम नायट्रेट 6 किलो ही खते आपण ड्रीपमधून द्यायची आहेत. मित्रांनो, या खताचा उपयोग आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये आपल्या मिरचीची झाडे ही लुसलुशीत होण्यासाठी व आपल्या मिरचीच्या झाडांची वाढ होण्यासाठी खूपच फायदेशीर ठरेल. त्यानंतर मित्रांनो, आपण 40व्या दिवशी 12-61-0 हे विद्राव्य खत, त्यासोबत आपण 13-40-13 12-61-0 हे 5 किलो आपल्याला घ्यायचे आहे व त्यासोबत 13-40-13 हे विद्राव्य खत आपल्याला 5 किलो घ्यायचे आहे. मित्रांनो, ही खते या स्टेजमध्ये दिल्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये फुटवे फुटण्यासाठी तसेच पिकाची वाढ होण्यासाठी तसेच नवीन फुले येण्यासाठी आपल्याला या खतांचा चांगलाच फायदा दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, फक्त 2च दिवस सोडून 42व्या दिवशी आपल्याला बोरॉन 1 किलो प्रति एकर व त्यासोबत IBA म्हणजेच इंडॉल ब्युटॅलिक ॲसिड हा PGR आपल्याला 2 ग्रॅम प्रति एकर द्यायचा आहे. मित्रांनो, हे खत दिल्यामुळे आपल्याला आपल्या प्लॉटमधील फुलगळ ही खूपच कमी दिसून येईल व नवीन धारणा होण्यासाठी व मुळी खूपच चांगल्या प्रकारे चालण्यासाठी या खताचा वापर दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, 3 दिवस सोडून 45व्या दिवशी लगेच आपल्याला अमोनियम सल्फेट 5 किलो प्रति एकर व त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट 7 किलो प्रति एकर घ्यायचे आहे. मित्रांनो, या खताचा उपयोग आपल्याला पिकांची वाढ व काळोखी हे दोन्ही फायदे करून देईल. त्यानंतर मित्रांनो, 50व्या दिवशी आपण 0.34 5 किलो प्रति एकर व त्यासोबत सल्फर 80 WDG, जे बाजारामध्ये थायोविटा, थायोन्यूट्री या नावाने मिळते, त्याला सल्फर 80 WGG म्हणतात. तर सल्फर आपल्याला 1 किलो घ्यायचे आहे. मित्रांनो, या खतांचा वापर केल्यावर आपल्याला फळधारणा ही खूपच चांगली झालेली दिसून येईल व आपल्या फुलांची गळ ही खूपच कमी झालेली दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, 55व्या दिवशी आपल्याला चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट मिक्सचर 1 किलो व त्यासोबत रॅली गोल्ड 100 ग्रॅम घ्यायचे आहे. मित्रांनो, हे खत आपल्याला ड्रीपमधून दिल्यानंतर आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांची पूर्णपणे कमतरता निघून जाईल. तसेच आपले झाड हे स्ट्रेसमधून बाहेर येईल व आपल्या प्लॉटची मुळी ही चांगल्या प्रकारे वाढू नवीन पांढरी मुळी सोडेल. त्यानंतर मित्रांनो, 60व्या दिवशी आपण 12-61-0 5 किलो प्रति एकर व त्यासोबत 13-40-13 5 किलो प्रति एकर घ्यायचे आहे. मित्रांनो, हे खत आपण ड्रीपमधून दिल्यानंतर आपल्याला प्लॉटमध्ये फळधारणा चांगली झालेली दिसून येईल. तसेच फळांची वाढ म्हणजेच मिरचीची वाढ ही चांगली होताना दिसून येईल व सोबतच आपल्याला वर नवीन फुटवे देखील येताना दिसून येतील. त्यानंतर मित्रांनो, 65व्या दिवशी आपण 0-0-50 5 किलो प्रति एकर व त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट 7 किलो प्रति एकर घेत आहे. मित्रांनो, या खताच्या वापरानंतर आपल्याला आपल्या मिरचीचे खूपच चांगले वजन दिसून येईल व आपल्या प्लॉटमधील काळोखी देखील चांगल्या प्रकारे वाढेल व या खतांमुळे झाडामध्ये रोगांविरुद्ध लढण्याची प्रतिकारशक्ती देखील तयार होईल. त्यानंतर मित्रांनो, 70व्या दिवशी आपण 13-0-45 6 किलो किंवा 5 किलो व त्यासोबत कॅल्शियम नायट्रेट 5 किलो प्रति एकर द्यायचे आहे. तर मित्रांनो, या खतामुळे चांगला माळ घेत घेत आपल्याला नवीन फुटवे देखील दिसून येतील. त्यानंतर मित्रांनो, इथून पुढचे जे शेड्यूल आहे ते शेड्यूल मित्रांनो, आम्ही 45 दिवसांपासून जे शेड्यूल पुढे दिलेले आहे, म्हणजेच 45 दिवसांचे, 50 दिवसांचे, 55 दिवसांचे याप्रमाणे आपण आपल्या प्लॉटसाठी खते द्यायची आहेत. असे केल्यास आपल्याला उत्पादनामध्ये कोणतीही कमतरता दिसणार नाही व एकरी 50 टन उत्पादन आपण सहजपणे पार पाडू. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.